श्रावण सोहळा महाराष्ट्राचीश्रावण ब्युटीक्वीन या कार्यक्रमाचं आयोजन केलेल्या आमच्या भगिनी अंजली जंगम, माझे सहकारी सचिन वाघोंडे यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी हर हुन्नरीपणे सहभाग घेतला, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या या लाडक्या बहिणींचं मी मनापासून स्वागत करतो. श्रावण महिना म्हणलं तर संपूर्ण महिना हा खरं तर देवदेवतांसाठी साजरा केला जात असतो. आज श्रावणी सोहळा साजरा होत असताना पिंपरी चिंचवड परिसरामध्ये अनेक ठिकाणी या सोहळ्याचं आयोजन केल्याने खरं तर हा सोहळा आयोजित करत असताना अंजलीताई जंगम आणि माझे सहकारी सचिन वांगोडे यांनी खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना या ठिकाणी स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी आमंत्रित केलं. आपल्या लोकांचा आत्ताच मी जो परफॉर्मन्स बघितला, खरंच अतिशय चांगल्या पद्धतीने आणि मनापासून परफॉर्मन्स करत असताना तुमच्याकडून दिसून येतं. अशाच कार्यक्रमाचे खरं तर आयोजन रेग्युलर झाले पाहिजे याच उद्देशाने या फाउंडेशनच्या मार्फत हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. मलाही या ठिकाणी आपण आमंत्रित केलं त्याबद्दल आयोजकाचे मी मनापासून धन्यवाद देतो. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी सहभागी झाले त्याबद्दल आपल्या सर्वांनाही मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो या ठिकाणी थांबतो.
Thank you so much. तुमचे हे दोन शब्द खरंच या शोसाठी खूप शोभा लावून गेले. अ, तुम्ही आल्याबद्दल, तुमचा थोडा वेळ अ, तो आम्हाला दिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
आणि इथे आदित्य बिर्ला इंद्रिया ज्वेलर्स तर्फे सुद्धा दादांचं स्वागत होत आहे. मी त्यांचे एम्प्लॉईज यांना विनंती करते की त्यांनी आपले आजचे प्रमुख विशेष अतिथी माननीय श्री अण्णा बनसोडे यांचे स्वागत करावं. आदित्य बिर्ला इंद्रिया ज्वेलर्स तर्फे माझ्या स्टेजच्या डाव्या बाजूला तुम्ही जर बघताल तर एक स्टे तर एक स्टॉल लावलेला आहे. तुम्ही तिथे जाऊन त्यांचं लकी ड्रॉचं कुपन भरा आणि आपण काही लकी ड्रॉ विनर्स काढणार आहे आजच्या कार्यक्रमामध्ये. तर तुम्ही त्यांचा जो डाव्या साईडला स्टॉल आहे तिथे जाऊन आपलं नाव देऊन, नंबर देऊन कुपन भरावं, म्हणजे आपण त्याच्यामधनं काही.
जयश्री.